हॅलो फ्रेंड्स, हॅलो फ्रेंड्स, लक्ष द्या आणि video शेवटपर्यंत बघा. इथे मला रांगोळी काढायची खूप हौस आहे, पण रांगोळ्या काही येत नसल्यामुळे मी छापच्या मदतीने मी रांगोळी काढत आहे. आणि सकाळी सकाळी सडा रांगोळी काढल्याने शुभ असते, हे पहिल्यापासून आपली परंपरा आहे. तर मी जसे जमते तसे मी रांगोळ्या काढते, कारण माझी पिऊ लहान आहे, तिला पण रांगोळी जमत नाही. मोठी झाल्यावर नंतर ती काढेलच. आणि रांगोळीवर ना हळदी कुंकू टाकल्याने आणखीनही एकदम शुभ मानले जाते. तर बघा, आता मला बसता उठता येत नाही, मी दोन पायावर अशीच बसले आहे. आणि पेन्सही होतात, म्हणजे पोटावर भार पडलेला आहे आणि पायावरही भार पडलेला आहे. तरी पण मी बसण्याचा प्रयत्न केला, कारण खाली पण पाणी आहे, सडा मारल्यामुळे पाणी सांडलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी रांगोळी काढलेली आहे. तर video माझा शूट पिऊ करते. तर सगळं काम वगैरे झाल्यानंतर मी नाही, सॉरी, कामाच्या आधीच मी देवपूजा झाल्यानंतर ही रांगोळी काढली आहे. तर कलर कॉम्बिनेशन, मला रांगोळी काही एवढी जमत नाही, आमची पिऊ लहान आहे, तर मोठी झाल्यानंतर ती व्यवस्थित अगदी रांगोळी काढल. आणि मला जास्त कामही आहे, आता हाताखाली मदतीला कोणी नाही, माझी आई आलेली नाही माझ्या मदतीला. माझे दिवस तर संपलेतच म्हणायचं. त्याच्यामुळं माझी मलाच एकटीला काम करावे लागते आहे सगळं. करंजा आणि शंकरपाळ्या दिवाळीचं तेवढे दोन आयटम मी बनवलेले आहे. आणि तर लाईक अँड सबस्क्राईब करा मैत्रिणींनो आणि मित्रांनो. तर रांगोळी छापच्या मदतीनं काढत आहे मी. तर पिऊ मला उद्देशून बोलते, छापच्या मदतीनं मस्त काढली रांगोळी असं बोलते पुढून समोरून. पिऊ video शूट करत असल्यामुळे तिच्यासोबतच मी बातचीत करते. तीच माझी फ्रेंड आहे, तीच माझी आई आहे असं म्हणतात ना, मोठी मुलगी असते ती आपले सर्व मदत करत असते, काळजी घेत असते. त्याच्यामुळं तीही माझा म्हणजे आईची जागा घेते म्हणायचं, पण इतपत नाही की आईची जागा कोणी घेऊ शकत नाही. तर हळदी कुंकू टाकलेले आहे मी आता. मला म्हणजे बहीणही बघा, आता बहिणीचा video मी शूट केलेला आहे. पुढं कोणीच नाही, तो कामापुरते असते सगळेजण.
देवपूजा वगैरे झाली. आता सकाळचे 8 वाजलेत. रात्री पाऊस पडला होता.
इथं पण केली आणि महादेवाच्या मंदिरात पण जाऊन आले. आज फ्रेश फ्रेश वाटायला लागले, मस्त वाटायला लागले आज. हॅप्पी हॅप्पी आहे मी, आनंदात आहे आज. देवपूजा केल्यावर कसं एकदम फ्रेश वाटतं, मस्त वाटतं, फंटास्टिक वाटतं. चला video बघत राहा आमचे शेवटपर्यंत. आताशी का आंघोळ करायला लागली तू? होय का? नाही बाय, पप्प्या कोणतरी करतोय. दुकानाला जायचं होतं मला, मला नाही पप्प्याला. कुठं चालली?
चालले आता फिरायला
गोल्या दुकानाला जाऊन अर्धा किलो मैदा आणि ही आण दूध पाकिट एक बारकं. औ
आणखी मग
करंजा करायचे ते आता आज.
मी बी करणार 10-12 आता.
आ 10-12 करंजा करते.
मी बी करणार ग 20-25.
कशाला करते उगाचच, राहू दे तुला नाही.
खायला.
दर खिडकी उघड की, खिडकी उघड की.
आ
खिडकी उघडली नाही काय नाही.
चल मग चहा प्यायला.
नका चहा मला.
मग काय?
काय नका. ए गोल्या तसंच लिहिता झुम ही मिनिमाइज करून ठेव.
कसलं?
आणि दूध पाकिट बारकान बारावालं आणि अर्धा किलो मैदा.
ट्युटोरियल टेस्ट वही.
म्हणजे करायला लागली तू करंजा?
आ केस नाही चांगले.
केस तो कट केली तर काय चांगलं नाही म्हणती.
काय?
पिऊ गऱ्या बडाण्या महिनाभर सुट्टी दिस की मला नेऊन. 4 दिवस तर दवाखान्यात जात्यात, सोडत नाहीत 4 दिवस झाल्याशिवाय.
बघते ना दुसरी बार. हा, महिनाभर सुट्टी म्हणजे रूम भाडं वाढतंय.
आणि 4 दिवस थांबणार आहे. थांब थांब एक मिनिट थांब की, थांब की.
हा, खायलाही भेटणार ना. हा.
आणि 4 दिवस घरीच ये मग काय होणार आहे? 4 दिवस दवाखान्यात जात्यात, 4 दिवस घरी, 4च दिवस थांबते म्हणायचं तुम्हाला.
हा, सकाळ सकाळ आपलं करायचं काम. दोन 5 वाजता उठून मग काय.
एडी आहे का ग तू जरा सकाळ सकाळ?
काय करा. महिनाभर सुट्टी गेली मला कोण.
मग तुमचं भाडं भरतो म्हणले पिऊचे पप्पा.
हा.
हा 15 दिवस तरी नको का तू? ते 15 दिवस बी नाही म्हणते.
हा, बरं बघू 15 दिवस राहते.
किती लोकांच्या बहिणी करते अगं.
हा, करतात पण माग पुढं बघायला कुणीच नाही मला बी.
अगं तू आता आम्हाला बघितलं तर आम्ही बी बघेल ना तुला मग.
खायला प्यायला नाही, रूम भाडं नाही.
असं आहे परिस्थिती.
हा.
आ
होय की मग.
आता तू
करता धरता नाही, काय करावं, घरी माणूस नाही काम करायला.
माझं माझं किती अवघड आहे ग.
हम्म.
आ
ती बाई म्हणते म्हणजे महिनाभर करते.
महिनाभर करते पण ती 12:30 वाजता येते ती कामावर, दुपार होती तिला.
11 वाजता येते.
मग समजा तिने लेकराला ही आंघोळ घातली तर स्वयंपाकाला तर नका का बाई?
हो.
हा तिला तर लावणारच आहे आम्ही स्वयंपाक ही करायला, ही लेकराला आंघोळ घालायला, पण स्वयंपाक तरी नका का?
स्वयंपाक करायला येईन की. स्वयंपाक करणार.
हा मग 3 टायमाचा गरम गरम लागतंय म्हणतात बाया.
हा.
हा आणि आईनं काय केलं होतं, 3 टाइम मला दुपारचं जेवण मला शिळं द्यायची, त्यामुळे पिवडीला लय संडास लागली होती
हा.
दुपारी.
स्वतःच खात नाही, स्वतःच करते.
नाही न दुपार स्वयंपाकच नव्हती करत, जायची रानात कांदा लावायला.
हम्म. कशाला सांगते व्हिडिओ मध्ये.
असू दे ना, कळू दे की कशाला सांगते. नव्हती करत ती नव्हती, खरं काय सांगायला का.
हम्म.
हाय, तर आता मी चहा प्यायला लागले. त्याच्यामध्ये शंकरपाळ्या टाकून मी खाते. मला लय आवडते तसं शंकरपाळ्या टाकलेल्या. बिस्किटसारखं लागतं ना सेम.
Hi friend.
करंजी,
हाय.
करंजी शंकरपाळ्या असं टाकते हे बघा असं.
हा, तसं टाकतात कधी कधी.
हां, छान लागते खायला.
बिहारी लोक पण तसंच खातात.
नाही बस खायला. भिजून द्यायचं असं.
साल्ट. हे मस्त लागते.
सकाळचे 10:30 वाजलेत. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज करंजा करायचा बेत चालू आहे. तर करंजा चिवडा चिवडा डबल केला, पण करंजा तर 3 वेळा केल्या मी, कारण पिऊचे पप्पा कामाला जातात ना, त्याच्यामुळं त्यांना सकाळ सकाळ नाश्ता वगैरे करायला लागतं आणि मला आजकाल उठणंही होत नाही. आणि इतके माझे पाय दुखायला लागलेत का नाही, लय पायावर अशी सूजच आहे. तरी मी चलते सकाळी रोज पहाटे 5 वाजता उठून व्यायाम करते, म्हणजे चालते. आणि सकाळी पण नाही, संध्याकाळी पण 1 तास चालते जेवण झाल्यावर. ठीक आहे, पीठ वगैरे मळून ठेवले. करंज्याचं चालू आहे. हे तिळाचं वाकूर आहे. मी आता साखर टाकली त्याच्यामध्ये, गूळ टाकलेलं अतिशय सुंदर लागतंय. पण आता मी काय गूळ नाही माझ्याकडे अवेलेबलच नाही, त्याच्यामुळे मी साखरच टाकली आता. ठीक आहे
मम्मी, डबल घेऊ का आता?
का राहू दे, बाहेर ठेवायला लय आता कसं करावं, लय अवघड जातंय ते.
घेऊ का आता?
राहू दे ना, काय करा, कोणी करू लागायला नाही काय नाही. लय अवघड, जसंच लय अवघड जिंदगी आहे बाई ही. कसं करावं, लय अवघड जिंदगी आहे, लय हालाकीचे दिवस चालले माझे.
काही करंजा.
करंजावर दाखव.
स्वयंपाक करायला कोणी नाही ह्यांना. मी दवाखान्यात गेल्यावर ह्यांना स्वयंपाक करायला कुणीच नाही, म्हणून ही करंजा आणि चिवडा करून ठेवते मी. आता मी दवाखान्याला गेले तर ह्यांची मला काळजी लागून राहील, म्हणून ह्यांच्या पोटाची सोय आताच करायला लागली, कमीत कमी नाश्ता तरी होईल म्हणून. कशी माझी करंजी?
लई छान आहे, छान.
छान आहे. ठेवून टाक आता.